चिमणीनं खूप छान घरटं बनवलंय. तेव्हा किती मस्त छोटासा दरवाजा पण ओपन ठेवलाय. मध्ये चिमणी आहे का नाही माहित नाही, पण खरंच किती दाट असं घरटं बनवलंय. नक्की बघा आणि कमेंट करून सांगा की खरंच चिमणीने किती मेहनत घेतली ही हे घरटं बनवण्यासाठी. खरंच एवढ्याशा जीवानं किती मेहनत घेतली असेल ना. हा छोटासा दरवाजा सोडलाय. मध्ये चिमणी असेल का खरंच? किती छान ना, एवढ्याशा चोचामध्ये एवढं मोठं गवत आणून मस्तपैकी घरटं बनवलंय.
खरंच चिमणीसाठी एक लाईक तर बनतोच. कमेंट पण करायला विसरू नका. हा बघा किती छान असा दरवाजा सोडलाय घरामध्ये जाण्यासाठी. रिअली अमेझिंगच आहे. तीन चार दिवस झालं चिमणी सारखं गवत आणून स्वतःचं घरटं बनवत आहे. फायनली तिचं आज घरटं रेडी झालेलं आहे. आणि मे बी ती असेल मध्ये. हा बघा किती छान असा दरवाजा सोडलाय. किती मस्त ना, एवढं लहानसं जीव कसं म्हणजे खरंच निसर्गाने खूपच छान अशी वस्तू बनवलेली आहे. किती हिमतीने तिने आपलं हे घरटं छानपैकी सजवलंय. असं म्हणतात की आपण जर हात लावलं तर चिमणी परत तिथे येत नाही. चला मी हा व्हिडिओ इथं स्टॉप करते, कारण चिमणीने एवढ्या मेहनतीने बनवलंय तर ती नक्कीच इथं राहायला पाहिजे. चला, thank you so much, thanks for watching.